मित्रांनो नमस्कार, जय जवान, जय किसान. आणि प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला सलाम. मित्रांनो, प्रजासत्ताक दिन म्हटलं की आपल्या देशाचा, सबंध देशाचा एक उत्सव आहे, सण आहे आणि ते सर्वजण आपण आनंदाने साजरा करतो. आम्ही आज तुमच्याकडे, तुमच्या पुढे येण्याचं कारण असं की आम्ही कधी लाईव्ह येत नाही, आलो नाही, येईल पुढं. परंतु आज आमची किंजल जी आपलं मनोरंजन नेहमी करते, मनोरंजन करते आणि नेहमी रील्समध्ये आता एवढ्यात तुम्हाला दिसते. तर आम्ही तिचं म्हणणं झालं किंवा माझं तिला म्हणणं झालं की आपण एक व्हिडिओ असा बनवा की लोकांपर्यंत आपल्या भावना पोचल्या पाहिजे, म्हणून आजचा हा व्हिडिओ. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, मी आज आपल्या किंजलला एक आमची मुलगी म्हणून तिची काहीतरी एक भावना आपल्यापर्यंत पोहोचवावी म्हणून तिला काही विचारतो. तर बेटा किंजल, गणराज्य दिनाच्या पावन पर्वावर तुझ्या मनात काय भावना आहे? काय तू आपल्या फॉलोवरला, आपल्या मित्रांना सांगू शकशील?
मी काय सांगणार मोठे बा, मी एक लहान मुलगी.
तरी पण तुला काहीतरी भावना असेल ना, तू व्यक्त करू शकतो. बोल.
भावना व्यक्त करायच्या झाल्यास तर मी एवढंच म्हणेल की या राज्यातील नव्हे तर या देशातील प्रत्येक एक मुलगी, एक स्त्री ही सुरक्षित राहिली पाहिजे.
बरोबर आहे. खरंच तुझ्या भावना खूप खूप म्हणजे हृदयाला भिडणाऱ्या भावना आहेत. खूप खरंच धन्यवाद तुझे पण.
आणि हो, जेव्हा पण मी माझ्या मोठ्या दीदीला म्हणजे पायल दीदीला कॉल करते, तेव्हा तिच्या कॉल टून ती मला इतकी आवडते, खूपच आवडते.
हा, हा, हा. Caller tune.
Caller tune खूपच आवडते.
काय? काय, कोणती कॉलर ट्यून आहे ती?
ती आहे, हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
बढिया, बढिया.
जर माणूस हा माणसाशी माणसासम वागला, तर आपला देश हा महान होता, महानच राहील.
अरे वाह, क्या बात है, बढिया. खूप छान भावना व्यक्त केल्या किंजलने आपल्यासमोर. मित्रांनो, परत परत आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या पुढे येऊ, आपल्यासमोर येऊ, आमच्या भावना व्यक्त करू. मी एक शेतकरी आणि ही आमची शेतकरी कन्या नेहमी आपलं मनोरंजनच नाही तर सर्व शेती संदर्भातली काही काही जरी समजा आमच्या व्यथा वेदना जे काही असेल तर आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहू. धन्यवाद.